नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्र कुस्तीगीर संघ, Ahilyanagar तालीम संघ आणि आमदार रोहित पवार मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत येथे आयोजित केल्या आहेत. या कार्यक्रमाची सांगता सध्या सुरू आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार nilesh lanke, हर्षवर्धन पाटील, धैर्यशील माने उपस्थित होते. सोलापूरचा वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील यांच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती अंतिम लढत झाली. यात सोलापूरच्या वेताळ शेळकेने पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केला. यावेळी बोलताना महाराष्ट्र केसरी कुस्तीचे विजेते वेताळ शेळके म्हणाले की अंतिम सामन्यात आव्हान मोठे होते. संघटनेतील वाद मिटले पाहिजे, असंही शेळके म्हणाले.
माझं स्वप्न होतं महाराष्ट्र केसरी व्हायचं आणि खरी ही महाराष्ट्र केसरी सासवडीची आहे. दरवर्षी सालाप्रमाणे ही महाराष्ट्र केसरी होती आणि आव्हान खूप मोठं होतं पृथ्वीराज पाटीलचं, ते मी स्वीकारलं. आणि जे समजा आहे ते 2010 पासून 2025 पर्यंत माझं वस्ताद आहे तिथं नानाचं मोठं हेनच केलंय. जे बोल माझे वस्ताद काकासाहेब पवार आजारी असल्यामुळे इथे येऊन आले नाहीत, पण त्यांना एकच की लवकर नीट होऊन परत चांगली तयारी आमची घ्यायला खूप उपस्थित व्हावी.
वाद मिटायला पाहिजे का कुस्ती संघटना?
कुस्तीचा वाद मिटाय पाहिजे. पैलवानांचं नुकसान आहे, त्यांचं बी नुकसान आहे. आता त्यांची ती मोठी लोक आहे, ती काय करू शकतात आपल्याला.
महाराष्ट्र केसरी जी परिषदेच्या माध्यमातून कर्जतमध्ये आयोजित केली होती ते बघण्यासाठी आले होते आणि त्याच्यामध्ये दादा शेळके हे सोलापूरचे महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्याच्याच बरोबर पृथ्वीराज पाटील हे मुंबई उपनगर इथून आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी झालेले आहेत. सगळंच पारदर्शक पद्धतीने आपण केलं होतं. तुम्ही सुद्धा बघितलं असेल की जिथं कुठं एखाद्याला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं तर ते घेऊ शकत होते. एकदम चांगल्या पद्धतीची स्पर्धा इथं झाली. जबरदस्त प्रतिसाद. पवार साहेब, अनेक नेते इथं आले. सगळ्यांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पाडव्या निमित्ताने शुभेच्छा पण देतो. खेळाडू वृत्ती महत्वाची असते. जेव्हा एखादी स्पर्धा पारदर्शक पद्धतीने होत असते तेव्हा खेळाडू वृत्ती ही तिथं आपल्याला जाणवते, दिसते. इथं सुद्धा आपण जर बघितलं तर जेव्हा फायनल मॅच झाली तेव्हा जो व्यक्ती हरला होता पण खेळाडू वृत्ती मनामध्ये ठेवून आणि या भागामध्ये पवित्र ठिकाण असल्यामुळे, ही भूमी पवित्र असल्यामुळे इथं एक खेळाडू वृत्तीचं एक चांगलं चित्र आपल्या सर्वांना बघायला मिळालं. स्पर्धा चांगल्या पद्धतीने झाली आणि शेवट जे काही उपमहाराष्ट्र केसरी झाले होते त्यांनी जे महाराष्ट्र केसरी झाले त्यांना खांद्यावर घेतलं. याच्यातून खेळाडू वृत्ती हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.
हीच खेळाडू राजकारणात यावी असं वाटतं.
100% राजकारण असंच असावं, पण दुर्दैवाने तसं नाहीये. अतिशय व्यक्तिगत झालेलं आहे आणि फक्त द्वेष हा राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतो. इथं असणाऱ्या सर्व पैलवानांनी, इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने दाखवून दिलं की कुस्ती कशी असावी, खेळ कसा असावा आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टी आत्मसात करून राजकारण सुद्धा तसंच करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.